नमस्कार मित्रांनो, आज शेतामध्ये आलो, खूप पाऊस यायची शक्यता आहे असं वाटतंय. खूप आभाळ आलंय. आता बारीक बारीक पाऊस चालू झाला आणि आपलं काम आता होत नाही असं वाटतंय. ते कारल्याच्या प्लॉटमध्ये दोरे विणण्याचं काम चालू होतं, थोडंसं झालं होतं आणि आणखीन इतकं एवढं गुंफलं होतं बघा, मी मला दाखवतो. इथपर्यंत इथपर्यंत गुंफलं होतं. हे बघा, इथंच बंडल ठेवलं होतं मी, पण आता पाऊसच आला. पाऊस आला मित्रांनो, आता काम आपलं बंद पडणार आहे. हे बघा, गुंफल्याच्या नंतर मी त्यात वेल अडकून दिला होता कारल्याचा. चला मी आता जातो खोपडी खाली, हे सॉरी झोपडी खाली. पाऊस वाढण्याची शक्यता दिसते आता. हे आपण इथं भाजी टाकली होती, याची काय म्हणतात त्याला, पाऊस आला आता, चांगलाच पाऊस आला इकडून. जातो आमच्या झोपडीमध्ये. इकडं आपली झोपडी. इथं झोपडीत आलो होता. ठीक आहे, भेटूया नेक्स्ट vlogमध्ये.
बंद कर.